ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातली एकूण 22 ठिकाणं सीलबंद करण्याचा निर्णय पुणे महानगरपालिकेनं अखेर घेतला आहे. ही आहे या क्षणाची मोठी बातमी. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त शेखर गायकवाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारचा प्रस्ताव दिलेला आहे, ज्याच्यावर पुढच्या काही काळात निर्णय होऊ शकतो. आजपासून पुण्यातल्या भुसार आणि गूळ बाजार सुद्धा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, कारण मोठ्या प्रमाणात लोक इथे सकाळपासूनच खरेदीसाठी रांगा लावतात आणि त्यामुळे गोंधळ निर्माण होतो. तिकडे गुलटेकडी मार्केट यार्ड इथला फळ आणि भाजीपाला बाजार हा यापूर्वीच बंद करण्यात आलाय, कारण कोरोनाची व्याप्ती पुण्यामध्ये सातत्यानं वाढते आहे आणि त्यामुळे आता जिथे घाऊक दरात किराणा माल मिळतो किंवा किरकोळ व्यापारी जिथून माल घेऊन आपापल्या भागात जातात त्या उपनगरात हे व्यापारी जात असतात, तो भुसार बाजार आता बंद होणार आहे. आणि याचं कारण कदाचित पोलिसांचा आडमुठेपणा असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, पण विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी तसंच व्यापारी यांची बैठक होऊन त्यात काही महत्त्वपूर्ण निर्णय अपेक्षित आहे. बाजार जर का खूप काळ बंद राहिला तर पुणे शहरात जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा सुद्धा निर्माण होऊ शकतो. पण तूर्तास तरी पुण्यातली ही 22 ठिकाणं सीलबंद करण्याचा निर्णय झाला आहे आणि त्यात भुसार आणि गुळ बाजार या दोन प्रमुख होलसेल किंवा घाऊक बाजारपेठांचा समावेश आहे. नाशिकमधनंही काही महत्त्वाची अपडेट येते आपल्यासोबत. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नाशिकमधनं काय महत्त्वाची अपडेट आहे? प्रशांत, माझा आवाज पोहोचतोय तुझ्यापर्यंत? प्रशांत, तुझ्याकडे काय अपडेट आहे?
काय गोंधळ
प्रशांतचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण आपण प्रशांतकडनं आणखीन ताजी माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. पण पुण्यातल्या या प्रमुख बाजारपेठा आहेत की जिथले व्यवहार कालपर्यंत सुरळीत होते, मात्र आता अशा प्रकारचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे, त्यामुळे ही मार्केट बंद राहतील. प्रशांतकडे जाऊयात. प्रशांत, प्रामुख्यानं नाशिक आणि मालेगावमधली काय अपडेट आहे? मालेगाव तर आता मोठा हॉटस्पॉट होतोय.
होतोय नाही मिलिंद, झालाय. अशी परिस्थिती आहे की नाशिक शहरामध्ये एकही रुग्ण नव्हता. नाशिक जिल्ह्यातली परिस्थिती अत्यंत चांगली होती, पण आज नाशिक जिल्ह्याच्या 4 तालुक्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि मालेगाव त्यातल्या त्यात अत्यंत हॉटस्पॉट झाला आहे. 35 पॉझिटिव्ह रुग्ण आज नाशिक जिल्ह्यात आहे आणि यातले 3 नाशिक शहरात, सिन्नरमध्ये 1 तर चांदवडमध्ये 1 आणि बाकी सगळे जे आहेत 30 हे मालेगावमधले आहेत. आपल्याला माहिती आहे अजूनही 172 रिझल्ट प्रतीक्षेत आहेत. 213 आतापर्यंत वॉर्डमध्ये मालेगावच्या आहेत. 1144 लोकांचं स्क्रीनिंग झालं आहे. मालेगाव परिस्थिती हाताबाहेर जायला लागली आहे, म्हणूनच आज अखेर 2 मंत्री, सगळे प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी या सगळ्यांनी तातडीची बैठक सुद्धा मालेगावला घेतली. कोणत्याही परिस्थितीमध्ये संचारबंदी अधिक कडक करायची, नागरिकांवर निर्बंध लावायचे, कायद्याचं आवाहन करून सुद्धा जर का कोणी प्रतिसाद देत नसेल तर कोणत्याही परिस्थितीत कायद्याचा बडगा कसा दाखवता येईल हा सुद्धा तयारी प्रशासनाने दाखवली की वेळ पडली तर CRPF सुद्धा या ठिकाणी तैनात करावी लागते का, अशा प्रकारची चर्चा सुद्धा या बैठकीत झाली.
बर बर
एकंदरीत मालेगाव हॉटस्पॉट झालंय आणि ज्या पद्धतीनं पॉवरलूम इंडस्ट्री तिथे 80% अजूनही सुरू आहे याचा फटका कुठेतरी बसताना जाणवतोय.
निश्चित. बर
मिलिंद.
ठीक आहे प्रशांत, आपण अपेक्षा करूयात की जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री या विषयात लक्ष घालतील, कारण मालेगावमधला हा हॉटस्पॉट आणखीन जर का गडद होत गेला तर ती तमाम नाशिक जिल्ह्याच्या दृष्टीने चिंतेची बाब असेल. प्रशांत, तुर्तास सगळ्यात धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात, पण सर्व प्रकारच्या ताज्या माहितीसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा, फेसबुक आणि ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आणि महत्त्वाची आठवण, घराबाहेर पडू नका, घरातच राहा, तुम्ही सुरक्षित राहा, कुटुंबालाही सुरक्षित ठेवा.